राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आता महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच पाच ते आठ तारखेच्या दरम्यान मिळणार असल्याची माहिती आता महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आज मुंबई येथे प्रसारमाध्यमाशी बोलताना दिलेली आहे. त्या असं म्हणाल्या की या हप्त्याची तरतूद आम्ही करण्यात आलेली असून आता पाच तारखेपासून आठ तारखे म्हणजेच मार्च महिन्यामध्ये पाच ते आठ मार्चच्या दरम्यान ह्या हप्त्यासाठी लागणारी सर्व यंत्रणा कामाला लागलेली असून महिला दिनाच्या पूर्वसंध्येला हा हप्ता सर्व महिलांच्या अकाउंटमध्ये जमा करण्यात येणार आहे, अशी माहितीसुद्धा त्यांनी दिलेली आहे. तर त्या स्वतः काय म्हणाल्या हे समोर आपण पाहू शकता.
बरोबर सगळ्यांची लाडकी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्या फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आम्ही आठ मार्च महिला दिन याच्या पूर्वसंध्येला त्याला अनुसरून आम्ही त्या ठिकाणी सर्व महिलांच्या थेट खात्यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत आणि साधारणपणे पाच सहा तारखेपासून याची प्रक्रिया पूर्ण होईल आणि सुरू होईल आणि आठ तारखेच्या आत सर्व महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. महिला दिना.
मंडळी, जसं मंत्री महोदयांनी सांगितलं, पाच ते आठ मार्चच्या दरम्यान जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला हा हप्ता आपल्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. त्यासाठी सरकारने लागणारी सर्व तरतूद केलेली आहे आणि ही माहिती मिळाल्यामुळे आता राज्यातील सर्व लाडक्या बहिणींचा जो प्रश्न होता फेब्रुवारीचा हप्ता कधी मिळणार, तो आता सॉल्व्ह झालेला आपल्याला दिसत आहे. तर आता जो मार्च महिन्याचा हप्ता आहे तो आता जे अधिवेशन आहे ते झाल्यानंतर आपल्याला नक्की कळेल की त्यामध्ये एकवीसशे मिळणार आहेत की पंधराशे रुपये मिळणार आहेत. म्हणजेच अधिवेशनमध्ये आता अजितदादा सांगू शकतात की आपल्याला ह्या जो हप्ता आहे तो महिलांचा तो पंधराशेवरून एकवीसशे केला जाणार आहे किंवा नाही. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवीन नवीन माहिती करता चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.